तारदाळमध्ये पाणीबाणी काळात उपसरपंच प्रविण पाटील यांचा पुढाकार. तारदाळ खोतवाडी गावचा पाणी पुरवठा तांत्रिक कारणामुळे गेली दहा ते बारा दिवस बंद अवस्थेत होता. त्यामुळे महिला वर्गांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत होती. समाजाप्रती असणारी तळमळ डोळ्यासमोर ठेवून विद्यमान उपसरपंच प्रविण पाटील यांनी गावभागसह वाढीव भागात स्वतः पाठपुरावा करत टँकरने पाणी पुरवठा करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. तसेच सरपंच पल्लवी पवार व रणजित पवार यांनी या कामी सहकार्य केल्यामुळे तीसहून अधिक पाण्याचे टँकर नागरिकांना देण्यास यशस्वी झाल्याचे उपसरपंच यांनी सांगितले. त्यांच्या या पाठपुराव्याने महिला वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. तारदाळसह खोतवाडीत पाणीबाणी सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. गेली दहा दिवस महिलांनी पाण्यासाठी टाहो फोडला होता. दोन्ही गावातील अनेक कूपनलिका बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे भारत निर्माण योजनेच्या पाणी पुरवठ्यावरच दोन्ही गावांना अवलंबून राहावे लागत होते. या पाणीबाणीच्या काळात प्रभागातील महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागू नये यासाठी तारदाळ ग्रामपंचायत व विद्यमान उपसरपंच प्रविण पाटील यांनी स्वतः प्रभागात हजर राहून महिलांच्या समस्या जाणून घेत स्वखर्चातून तसेच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लागेल तिथे टँकरने पाणीपुरवठा करण्यास सुरुवात केली. त्यामुळे काही अंशी महिलांना आधार मिळाला. तसेच उपसरपंच प्रविण पाटील यांनी शिवशक्ती गणेश मंडळाच्या माध्यमातूनही अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. तसेच पाणीबाणीच्या काळात हिरिरीने भाग घेत निस्वार्थीपणे काम केल्याबद्दल त्यांचे तारदाळ खोतवाडी व परिसरातून कौतुक होत आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.